शिवाय, ओम सूर्यदेवाय नमः. जय जय तुळशी माता, वृंदावन बिहारी लाल की जय, जय सेवा, जय पेरसा.
काय ग सोली, अगदी देवपूजेमध्ये रममाण झालीस.
अजय, खरं म्हणजे ही भगवान बिरसा मुंडाची पुण्य आहे बघा.
होय तर
त्याच्यासारखी अवतारी माणसं आपल्या समाजात जन्माला आली म्हणून आपल्या जाती धर्माचा उद्धार व्हायला लागला.
बरोबर आहे.
म्हणून या आदिम क्रांतीची ज्योत अशीच पेटत राहो म्हणून त्या देवाला मनोमन प्रार्थना करते.
अगं हेच मागणं माझं पण आहे. पण सौली, विधिलिखित कोण जाणे, कदाचित वीरगतीचं मरण जर आम्हाला आला तर?
नाही नाही, असं चांगल्या बाबतीत असं भलतं सलतं नाही बोलायचं जी. याचाही एक कारण आहे.
कसलं आणि कुठलं कारण? हा सांग सोली, कसलं आणि कुठलं कारण?
आजी आजी, तुम्ही की नाही बाबा होणार आहात.
मी बाबा होणार आहे?
बाबा होणार आहात.
म्हणजे तू आई आणि मी बाबा? अगं एवढी आनंदाची गोष्ट तू मला आत्ता सांगतायस?
आई, आपल्या बायकोशी बोलायला वेळच कुठलं तुमच्याजवळ?
तुझंही खरं म्हणणं योग्यच आहे बरं. अगं आम्हाला नेहमी भगवान बिरसांनी आमच्यावर जबाबदारी टाकली आहे. आम्हाला नेहमी युद्धाचा प्रसंग असते, त्याच्यामुळे तुझ्याकडे दुर्लक्षित होते बरं. हा, पण ही आनंदाची गोष्ट जर मी त्या बिरसाला सांगितली तर त्याला आनंद होईल की नाही?
ही आनंदाची बातमी त्यांना नक्कीच सांगा.
हो की नाही? हा, नक्कीच सांगेल. खरं तर सौली, तुला सांगायचं झालं तर आज पौर्णिमेचा दिवस, भगवान बिरसांनी डोंबरी पहाडावरती एका महासभेचं आयोजन केलेलं आहे आणि त्याच ठिकाणी मला जायचं आहे. आणि म्हणूनच त्या ठिकाणी आणि इंग्रजांच्या तावडीमधून झुनकोनी त्या लालशाहीची सुटका केली, त्यांचा देखील त्या ठिकाणी सत्कार आहे. शेवटी त्यांचा सत्कार आणि महासभेचं आयोजन, त्यासाठी मला जायचं आहे. हा हो.
अजी तुम्ही डोंगरी पहाडीवर सभा भरवणार, पण तोच डाव साधून त्या गोऱ्या लोकांनी तुमच्यावरती हल्ला केला तर?
हो. हे काय सांगतायस तू? हे सहजतेनं कसं काय बोलतायस तू?
माझ्या मनात तशी धास्ती वाटू लागली आहे म्हणून.
अगं सोली सोली सोली, आपल्या आपल्या मनामध्ये अशा भलता शंका ठेवू नकोस, कुशंका ठेवू नकोस.
तुम्ही सुखरूप घरी परत यावं म्हणून ही पंच आरती ओवाळते मी तुम्हाला.
अगं हो, स्त्री ती जात ही फार हळव्या मनाची असे असं म्हणतात, ते काही खोटं नाही.
मी आरती ओवाळते. नाही नाही, तुम्ही डोंबारी पहाडीच्या सभेला जाऊ नका. धोका आहे, धोका आहे तिथे.
ए वेड्याबाई, एका वीर पत्नीला असं भ्याडपणा शोभा देत नाही. अगं तुझ्या हातातील पंचारती खाली पडली म्हणून मी मरणार?
माझ्या हातून आरती पडली आहे, तुमच्या जीवाला धोका आहे.
ए सोली सोली सोली, लक्ष दे इकडे. तुझ्या हातातील पंचारती खाली पडली म्हणून मी मरणार आणि तुझ्या हातातील पंचारती खाली पडली नाही म्हणून मी वाचणार असं मुळीच नाही बरं. प्रत्यक्षात कर्दनकाळ सुद्धा माझ्या जीवनामध्ये आला ना, जे एकदा ठरवलंय ना ते ठरवलंय. अगं शेवटी शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देव देश आणि धर्मासाठी प्राण वेचले आती. शेवटी चिंता नसावी, येतोच मी.
आज थांबा ना. ए परमेश्वरा, माझ्या पतीला सुखरूप परत घरी येऊ दे. परमेश्वरा, सुखरूप परत येऊ दे, त्याला काही होऊ देऊ नको, काही होऊ देऊ.
सर्वांना सप्रेम नमस्कार, जय सेवा. माझ्या सगासातीतनो, माझ्या बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी भगवान बिरसा यांच्या अधीनस्थ या ठिकाणी आपल्या सर्व समाज बांधवांना प्रबोधन करण्यासाठी, त्यांना या ठिकाणी उपदेश करण्यासाठी या सभेचं आयोजन केलं आहे. त्याचबरोबर इंग्रजांच्या तावडीमधून आमच्या लाडक्या झुमकोनं लालशाची सुटका केली, त्यांचा सत्कार देखील या ठिकाणी होतो आहे. त्या प्रसंगी मी या ठिकाणी आमंत्रित करतोय भगवान बिरसा यांना.
आजच्या या महासभेप्रसंगी उपस्थित माझ्या आदिवासी बंधू आणि भगिनींनो, जय शिवा, नमस्कार. माझ्या सगळा साथींनो, धरतीच्या लेकरांनो, भारत मातेच्या सुपुत्रांनो, ही धरती माता आपली आई आहे आणि आपण सर्व तिची लेकरे आहोत. परंतु ब्रिटिशांनी आम्हाला गुलाम केला. या ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून आपल्या आपल्या भूमातेला मुक्त करायचं, यासाठी सर्व मिळून संघटित व्हा. बाबा रे, तुम्ही मला जननायक, क्रांतीसूर्य, भगवान, महामानव अशी विशेषणे लावून माझा गौरव केला, पण मी तेवढा तरी खूप मोठा नाही. तुमच्यासारखा वनमजुरी करणाऱ्या एका सामान्य कुटुंबातील एक युवक आहे. ज्या समाजात आपण जन्माला आलो त्या समाजासाठी, त्या समाजाच्या हितासाठी आपण काहीतरी धडपड केली पाहिजे, हा माझा मुख्य हेतू आहे. आणि यासाठी आपल्याला क्रांती घडवून आणायची. परंतु हा माझा एकट्यांचा खेळ नव्हे, अरे एकट्याचा नव्हे खेळ, म्हणून जमविला मेळ. आणि म्हणूनच तुम्हा सर्वांचं सहकार्य मिळणं तेवढंच अति महत्वाचं आहे. आता याचं कारण असं आहे की इंग्रज, सेठ सावकार, जमीनदार, भांडवलदार या लोकांनी आपल्या जमिनी हिसकावून घेतल्या. उद्या जंगलावरील हक्कही हिसकावून घेतील. मग तुम्ही काय करणार? स्तब्ध बसणार का? सांगा.
नाही नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
माझ्या सगळा साथींनो, तुम्ही सर्व आपापल्या घरी जाऊन खेड्यापाड्यात राहणाऱ्या आपल्या बंधू बांधवांना जागृत करा. तुम्हीच्या धरतीचे खरी आदी संतान आहात, असे आपण खचून जाऊ नका. राज्य आपलाय आणि ते आम्ही मिळवूच. विश्वास ठेवा.
भगवान की जय, भगवान बिरसा की जय.
केमेकरा सबलोर केमेक. माझ्या सगा साथींनो, आजचा महासभेचा समारोप करीत असताना माझ्या समोर एक सुंदरसं जोडपं बसलं आहे. त्यांचं मला तोंड भरून कौतुक करावंसं वाटतं. ए सिद्धू काका, इकडे. सिद्धू काका कसा विचारात पडल्यासारखा दिसतोय. मला एक सांग, यंदा आपल्या झुनकोबाईचं लग्न उरकवणार की नाही?
अरे कसं कसं लग्न उरकवून टाक म्हणतेस रे? घरी का वाले नाही ना गेवाले नाही, माले तर पक्काच डोकं धरले ना पाहे कसा लग्न कर म्हणतेस बेटा बिरसा नोना.
अरे बाबा, ये दोनों अटके मासी गन्ने ते तिघा.
फिकीर के माटना पेनता कृपाते सब बराबर अंदुता. लालशेजी हेक्केवाय हेक्केवाय,
वांतनन भगवान.
मला माहित आहे लालशेजी, तुझं प्रेम आहे झिनकोवर आणि म्हणून त्याच प्रेमाखातर तिनं इंग्रजाच्या जाळ्यातून तुझी सुटका केली आहे. सिद्धू काका, आजची या शुभ प्रसंगी सर्वांच्या साक्षीनिशी आपल्या झुनकोबाईचा हात लालशाच्या हातात द्यायचं म्हणतो मी. आता तुझं काय मत आहे?
बिरसा नोना, तू जो ठरवलास तो मी ठरवलं. अरे तुझा शब्द म्हणजे भगवानचा शब्द, आणि हा तीर कमटा म्हणजे तो अर्जुनचा बाण नव्हे का काय? आणि हा तुझ्या हातातल्या सात सुराच्या बासरी म्हणजे
ना म्हणतो ना ना की याला म्हणतो ना बरं तयार आहे.
म्हणजे माता सर्व सतीच नव्हे का गा?
मी येऊ ना का?
अरे हा माझ्या जुनको पोरगी असला तरी तो तुझ्या बहीणच आहे. नाही, तू जसा म्हणशील तसा तयारच आहो रे नोना. पण मी एक सांगतो बिरसा नोना, हा माझ्या बाश्या याला समजावले पाहिजे नाही का मामाच्याच पोरगी हो, तर मामाच्या घरी जे आहे ना मामालाच म्हणेन. हा माझ्या पोरीचा मंगा मंगा नाही, जंगला पहाडात हिंडावाचा हा एवढा बदमाश माणूस. आता मी एक बुडगा माणूस, हा आता लग्न करून दिलं धरून पराला तर मी घरी एकटाच राहील.
ते काहीच नाही केलं नका जंगलात आला तरी त्याच्या घरी आला असता तर बेस झाला असता तुले.
पटणारी मरतले मारून देहीन तुले हो, तसं नको म्हणजो.
आणि घरी आला असता तर घरीच येते म्हणलं.
पण बादशाला नाही समजावले पाहिजे का? आता मामा बादशा माझा दुसरा हो, आता बहिणीचा पोरगा नाही तो माझा आहे पोरगा.
राहू दे.
बाई हा असं कहले केलंस? आता भगवान बिरसाच्या मुंडा आमच्या भगवानाच्या समोर किती अपमान केलास बादशा.
काही नाही झाला ये मोठा तर.
बाई हा
सिंधू काका, आता तू शांत राहा. झुनकोबाई,
गुचा गुचा ओके ओके गुचा. का हो दादा?
काय नाही. लालशाजी, हात दे इकडे.
भगवान मामा म्हणते लात मारशील तर ती पाणी काढ म्हणते, तर कोटचा पाणी काढ.
नको काढू, नको काढू आणि चिंताही करू नकोस, कारण आज मी झुनकोचा हात तुझ्या हातात देत आहे. जा, दोघे सुखाने संसार करा.
सेवा सेवा जय सेवा जय सेवा जय सेवा इथे इथे बाबा ना बाबा जय सेवा जय सेवा.
जय सेवा जय सेवा.
हा जय सेवा जय सेवा जय सेवा जय सेवा. चल घरी जाऊन लवकर.
मामा मामा लवकर मरू नको, पारणा हलवायला ये जो.
इकडे पाय बादशा, आता माल कोण पाहाल का? आता तुम्ही याल तेव्हाच होईल माझ्या बरं वाईट. कमी जास्त झाल्यावर तुम्हीच हाल न कराल. पटणारी मरून जाहीन तरी कोणीच नसे घरी, पण सोडू नको बादशा. आता झालं तो झालं नाही.
नाही मामा, 5-6 महिने काही वाच का, 7व्या महिन्यात कामात लावतो तुले.
त्याचा लांबाडे राहील म्हणते तर नाही तिथे लांबाडे राहील म्हणते. नाही का?
बेसच होईल ना, लांबड राहील तर मालका म्हणावाचा.
सुनो डोंबारी बस्ती वालों, जरा गौर से सुनो. आदिवासी तथा ग्राम के निवासियों, आपसे हमारी दुश्मनी नहीं है. हमें पता चला है यहाँ पर बिरसा और उनके साथी आए हैं, उन्हें हमारे हवाले कर दो, झगड़ा लड़ाई खत्म, वरना आप सभी को गोली से छलनी कर देंगे. सावधान हो जाओ.
नहीं, ऐसा हरगिज नहीं होगा.
ये जंगल हमारा है, ये जंगल हमें दे दो. हाँ, और तुम एक दिन अपने रांची वापस चले जाओ. हाँ, सफेद अंग्रेजी कुत्तों सुनो, तुम्हें एक दिन अपने देश में वापस जाना ही पड़ेगा. चलो रे सगा साथियों.
बिरसा, बिरसा, संभाव्य धोका झालाय. आपल्या पूर्ण डोंबारी पहाडावरती वेढा घेतला.
नाही नाही गया दादा, असं होऊ शकत नाही.
झालाय दादा.
चलो रे सगा साथियों. सिद्धू काका, सिद्धू काका, पहाडीवरून आपल्यावर आक्रमण होतो आहे आणि तुम्ही सर्व असे स्तब्ध का, स्तब्ध का? बोला, आदिम क्रांती, आदिम क्रांती, उल गुलाल, उल गुलाल. चलो रे, चलो रे सगळे साथी, आक्रमण करायला तयार व्हा. चला. गया दादा, गया दादा, गया दादा, गया दादा, काय झालं तुला? गया दादा, असं असं का करतोयस रे तू?
बिरसा, अखेर अखेर वैऱ्याने डाव साधला रे बिरसा. अरे बिरसा, असं असं खचून जाऊ नकोस बिरसा. अरे अरे माझ्यासारखे लाख मेले तरी चालतील, परंतु लाखाचा पोशिंदा मात्र जगला पाहिजे बिरसा.
बिरसा, बिरसा तुला सांगायचं होतं रे.
काय सांगायचं होतं? काय सांगायचं होतं गया दादा, सांग ना.
बिरसा, अरे बिरसा, मी बाप होणार होतोय, पण कदाचित तो सुख माझ्या नशिबात नसेल कदाचित.
अरे रे गया दादा, तू आम्हाला सोडून.
बिरसा, माझ्यासाठी हळहळ करू नकोस. मला मला शब्द दे, माझ्या माझ्या सोलीची तू काळजी घेशील, तिला जपशील. आणि हो, आपल्या या भारत मातेसाठी, आपल्या या भोळ्या जनतेसाठी हा आपला आदिम क्रांतीचा लढा असा सदैव सुरू ठेव बिरसा. ती बघ, ती बघ, माझी भारत माता मला बोलवते आहे, माझी भारत माता मला बोलावते आहे. भारत माता की जय.
ए.
ओ या भारत माता, बदाम घात की तू मावा सेनापती तू, मावा सेनापती तू. हो.